शालेय विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी भिलेवाडा ते रामटेक बस सेवेचा शुभारंभ. रामटेक तालुका अंतर्गत भिलेवाडा येथे आज दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता भिलेवाडा ते रामटेक महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते बस सेवेचे उद्घाटन करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी रामटेकला जाणे येणे सोयीचे व्हावे, तसेच रामटेक आगारातून नागपूर व इतर ठिकाणी बससेवा उपलब्ध असल्याने विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे सोयीचे होईल, याकरिता भिलेवाडा ते रामटेक बससेवा सुरू करण्यात आली आहे. भिलेवाडा गावात बससेवा सुरू झाल्याने गावात आनंदाचे वातावरण असून विद्यार्थ्यांमध्येही उत्साह पाहण्यास मिळाला. ग्रामपंचायत भिलेवाडा येथील सरपंच, उपसरपंच यांनी गावातील विद्यार्थ्यांची समस्या लक्षात घेता रामटेक आगार व्यवस्थापक उमा तिवारी यांना पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने आज बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने माजी जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे, सरपंच उमा ढोक, उपसरपंच गोपीचंद खडसे, पोलीस पाटील सिंहाल भोवते, ग्रामसेवक सागर कांबळे, सुंदरबाई खडसे, राजू नरुले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या ही बस सेवा भिलेवाडा या गावात सुरू केली असली तरी गावावरून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या खुमारी व बोर्डा सराखा या गावापर्यंत ही बससेवा वाढवण्याची विनंती यावेळी बोर्डा सराखा ग्रामपंचायतचे उपसरपंच पंकज चौधरी यांनी रामटेक आगाराचे व्यवस्थापक उमा तिवारी यांना केली. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.